एकोणचाळीस चाळीस बेचाळीस एक्कीच्या पाठव चौदा बावन पंचावन्न अठ्ठावीस आठवण एकसर बासष्ट सहा अडुसठ रुपया चौदा सत्तर अठ्याहत्तर असे ब्याऐंशी शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्हत चौदा एक्कान्व ब्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अकानव्याण्णव पंधराशे एक रुपया एक दोन ब्याऐंशी ऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद पंधरा एक्क्याण्णव ब्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव सोळाशे एक रुपया सोळाशो दोन तीन चार पाच छे दस गारा बारा पंधरा सोळा अठरा रुपया बावन पाचव छप्पन अठ्ठावन्न साठ बासष्ट सौसठ अडुसठ सत्तर बहात्तर शहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी सोळा ब्याऐंशी ऐंशी नव्वद एकान ब्याण्णव शहाण्णव सोळाशे शहाण्णव शहाण्णव रुपया शहाण्णव दोन तीन चौदा सो चौदा नऊ सो सो एकावन एका नव्या पंधरा सोहळा रुपया दोन करा पंधरा सो एक रुपया दो तीन पन्नास रुपया पंधरा सो पन्नास एकावन पंधरा रुपया पंधराशे सोळा सो रुपया सोळा सो एक रुपये सोळा सो गाह सोळा बारा पंधरा सोळा अठरा बिस बाईस छब्बीस अठ्ठावीस तीस रुपये सोळा सो तीस रुपया तीस रुपया पंधरा सो असं पंचवीस पंधरा सो Sekolah Surabaya, દો ચાર પાંચ દસ ગયાર બારા પંદર સોળ અઢાર બીસ રૂપિયા સત્ર સતરસો બહાર રૂપિયા સત્તર पंचत्तर पंच्याऐंशी अठशी सोळा नव्वद सोळा ब्याण्णव सोळाशे ब्यानु रुपया सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव सतराशे सो दोन चार पाच दस ग्यारा बारा पंधरा सोळा अठरा वीस रुपया सतरा बावीस सव्वीस अठ्ठावीस सतरा अठ्ठावीस अठ्ठावीस रुपया दोन तेवीस सोळा सदुस सत्तर सोळा पंच्याहत्तर ऐंशी नव्वद ब्यान्नव शहाण्णव अठ्यानव्याण सतराशो एक रुपया पाच दस ग्यारा बारह पंद्रह सो अठारह बीस रुपया सत्रह सो इक्कीस पच्चीस सत्रह सौ छब्बीस तीस पच्चीस सत्रह सौ छत्तीस चालीस सत्रह सौ चालीस रुपया पन्ना पंचा छपन अठाव साठ रूपयात्र ऐसी सत्रह सौ अस्सी रुपया सत्रह सो अस्सी रुपया दो तीन चाल सुप्री छप्पन रुपया सौ साठ रुपया सात सौ पचास सोलह सौ सोलह सौ एक रुपया पच्चीस रुपया सोलह सौ पच्चीस छत्तीस रुपया छब्बीस रुपए तीस रुपया સોળસો એકતેસ સોળસો ચાલીસ બેચાર પંચાણ પંચાવન સાત પાસઠ સત્તર પંચી બે નવ સોળ બ્યાણ શ્યાણું અઠ્યાણવ નવ્યાણ સતરાશો એક રૂપિયા ચાર પાંચ દસ ગ્યાર પંદર એક